नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शिवाजी निळकंठे. आज आपण इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील भूमिती या विषयामधील रेषा विभाजन या भागातील आपण एक घटक या ठिकाणी समजावून घेणार आहोत. त्यामध्ये <clears throat> दिलेल्या रेषेच्या विभाजनाच्या प्रमाणात एखाद्या रेषेचे भाग पाडणे आणि यावरील प्रश्न आहे, नऊ सेमी लांबीच्या ए बी रेषेवर ए पासून अनुक्रमे एक पॉईंट पाच सेमी, तीन सेमी व चार पॉईंट पाच सेमी अंतरावर बिंदू घ्या. रेषा ए बीचे ज्या प्रमाणात भाग पाडले आहेत त्याच प्रमाणात बारा सेमी लांबीच्या रेषेचे भाग आपल्याला या ठिकाणी पाडायचे आहेत. पुन्हा एकदा प्रश्न नीट, नीट लक्षात घ्या. नऊ सेमी लांबीच्या ए बी रेषेवर ए पासून अनुक्रमे एक पॉईंट पाच सेमी, तीन सेमी व चार पॉईंट पाच सेमी अंतरावर बिंदू घ्या. रेषा ए बीचे ज्या प्रमाणात भाग पाडले आहेत त्याच प्रमाणात बारा सेमी लांबीच्या रेषेचे भाग पाडा. अशा प्रकारचा प्रश्न आहे. सुरुवातीला आपण नऊ सेमी लांबीची रेषा ए बी या ठिकाणी काढून घेऊयात. रेषेला नाव देऊया ए बी. त्यानंतर या रेषेवर आपल्याला ए पासून अनुक्रमे एक पॉईंट पाच वर हा पहिला बिंदू, त्यानंतर तीन सेमीवर हा दुसरा बिंदू, त्यानंतर चार पॉईंट पाच वर हा तिसरा बिंदू आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. तिन्ही बिंदू या ठिकाणी घेतले तर आपण त्या तिन्ही बिंदूला आपण नाव देऊया ई एफ जी. त्यानंतर या रेषेपासून आपल्याला दुसरी रेषा घ्यायची आहे बारा सेमीची. तर या ए बी रेषेला आपल्याला समांतर रेषा काढायची आहे. त्यासाठी आपण आपल्या कंपासमध्ये एक ठराविक अंतर घेणार आहोत. त्या ठराविक अंतराने आपण या ठिकाणी कंस काढणार. पासून दोन्ही कंसाला स्पर्श करणारी एक आपल्याला या ठिकाणी समांतर रेषा या ठिकाणी काढायची आहे. ही रेषा काढल्यानंतर आपल्याला या रेषेवर बारा सेमीचं बारा सेमीची रेषा घ्यायची आहे. या रेषेला नाव देऊया आपण सी आणि डी. आता बी आणि डी हा बिंदू जोडायचा आहे.
आणि तो जोडून पुढे सरळ वाढवत न्यायचा आहे. परत हीच कृती ए आणि सी बिंदूची करायची आहे. ए आणि सी बिंदू जोडायचा आहे आणि पुढे या रेषेला स्पर्श होईपर्यंत पुढे वाढवत न्यायचं आहे. या दोन्ही रेषांचा छेदन बिंदू जो आहे त्या बिंदूला नाव देऊ आपण ओ. आता ओ या बिंदूतून ई पर्यंत रेषा काढायची आणि ती पुढे वाढवत न्यायची. तीच कृती आपल्याला ओ, एफ आणि ओ जी या बिंदूपासून त्या रेषा काढून पुढे वाढवत न्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ई एफ जी हे बिंदू पुढे वाढवत नेल्यामुळे या ठिकाणी पी क्यू आर हे बिंदू आपल्याला मिळालेले आहेत. तर ए बी या रेषेचे ई एफ जी ज्या प्रमाणात या ठिकाणी भाग पडलेले आहेत त्याच प्रमाणात सी डी या रेषेचे पी क्यू आर या बिंदूमुळे या ठिकाणी त्याच रेषेच्या प्रमाणात या ठिकाणी भाग पडलेले आहेत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.